आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह सोरायसिस वेट मॉनिटरिंग हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने पोलिस आयुक्त पुणे यांनी पुणे शहरातील बड्या गुन्हेगारांची परेड घेऊन यापूर्वी अग्निशस्त्रे बाळगणाऱ्यांची देखील हजेरी पोलीस आयुक्त कार्यालयात लावली होती अशातच एरवडा पोलिसांनी एका सराईताकडून देशी बनावटीचे दोन पिस्टल व चार राऊंड हस्तगत केले अभिषेक नारायण खोंड वेवर्ष तेवीस राहणार लोहगाव रोड वाघोली पुणे असं सराईताचं नाव आहे त्याच्यावर यापूर्वी एरवडा पोलीस स्टेशन येथे खुणाचा गुन्हा दाखल असून मोक्याच्या गुणात एरवडा कारागृहात होता सहा महिन्यापूर्वी एरवडा कारागृहातून बाहेर आला होता सदर बाबत एरवडा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तपास पथकाचे पोलीस हवालदार कैलास डुकरे व पोलीस अंमलदार सुशांत भोसले हे दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुन्हेगार चेक करत असताना त्यांना त्यांच्या तेन खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एरवडा पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील गुंड अभिषेक खोंड याच्याकडे पिस्टल असून तो वडगाव शेरी गावातील नदीपात्राजवळील मोकळ्या जागेत कुणाची तरी वाट बघत थांबलेला आहे अशी माहिती मिळाल्याचं पोलीस पथकाचे पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पाटील यांनी तपास पथकाच्या स्टाफसह मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन एरवडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील व पोलीस निरीक्षक गुणे राहुल जगदाणे यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे अग्निशस्त्र बाळगणाऱ्या ताब्यात घेतले त्याच्याकडून एक पिस्टल व दोन राऊंड मिळून आले सदर बाबत दिनांक अठरा एप्रिल दोन रोजी एरवडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे वीस ओब्लिक दोन, दोन हजार चोवीस भारतीय हत्यार कायदा तीन पंचवीस महाराष्ट्र पोलीस ॲक्ट कलम सदतीस एक सहा एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे पोलीस कस्टडीमध्ये तपासादरम्यान त्याच्याकडून आणखी एक पिस्टल व दोन राऊंड हस्तगत करण्यात आले आरोपीकडून एकूण पासष्ट हजार पाचशे रुपये किमतीचे एकूण दोन पिस्टल व चार राऊंड हस्तगत करण्यात आले सदरची कामगिरी मनोज पाटील अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग विजय कुमार मगर पोलीस उपायुक्त परिमंडळ चार आरती बनसोडे सहाय्यक पोलीस आयुक्त खडके विभाग अतिरिक्त कार्यभर एरवडा विभाग संतोष पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक एरवडा राहुल जगदाळे पोलीस निरीक्षक गुणे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पाटील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक प्रदीप सुर्वे पोलीस हवालदार गणपत थिकोळे दत्ता शिंदे तुषार खराडे किरण घुटे कैलास डुकरे पोलीस नाईक सागर जगदाळे पोलीस अंमलदार अनिल शिंदे सूरज ओंबासे दत्तात्रय शिंदे प्रशांत कांबळे सुशांत भोसले विठ्ठल नटराज सुतार यांनी केली आहे पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टीव्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ओब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर